नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा येत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओ अगर लास्टपर्यंत बघत असाल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जर मग मी तुम्हाला आज A P M C मार्केटला घेऊन आली आहे आणि या मार्केटमध्ये तुम्हाला एक शॉपला व्हिजिट करत आहे. जे शॉप आहे जिथे तुम्हाला डिस्पोजल मटेरियल सगळे भेटून जातील, जिथे तुम्हाला पेपर प्लेट्स, बॅ बॅग्स, पेपर बॅग्स अशा खूप विविध प प्रकारचे गोष्टी तुम्हाला इथे या शॉपमध्ये भेटून जातील. बड्डेसाठी प बड्डे बलून्स, पार्टी डेकोरेशन असे पण मटेरियल्स इथे तुम्हाला भेटतील. आणि जर तुम्ही घरी पूजा नाहीतर बड्डे पार्टी करत असाल तर खूप वेळा असं होतं की आपण पेपर बॅग्स यूज करतो आणि खूप ल कॉस्टली पडतात एकात दुसरी घेतली तर. तर हे शॉप आहे जिथे तुम्हाला wholesale रेटमध्ये सगळे मटेरियल्स मिळून जातील. तसं तर A P M C market म हे wholesale मार्केट म्हणूनच जाणवलं जातं. या मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे शॉप्स आहेत जिथे तुम्हाला खूप गोष्टी भेटून जातील आणि ह्या शॉपमध्ये तुम्हाला आज मी घेऊन आले. तर मग फ्रेंड्स, लग्नाचे सीझन चालू झालेले आहेत आणि तसाच प्रकारे आमच्या घरी पण एक लग्न आहे माझ्या भावाचं आणि त्यासाठी तयारी सुरू झालेली आहे. तर आज आम्ही आलो आहे इथे पेपर प्लेट्स, पेपर बॅग्स जे पण लागणार आहेत लग्नासाठी आणि पिशव्या थोड्या लागणार होत्या ज्या अक्षदा भरायसाठी आम्ही पिशव्या घेऊन जात आहे. तर इथे पिशव्या पण आहेत, बॅग्स पण आहेत. छोटे छोटे आजकाल नवीन नवीन बॅग्स आलेले आहेत जिथे तुम्ही अक्षदा भरून ते आपण लोकांना देतो अक्षदांसाठी. तर हे सगळं सामान आम्ही इथे घ्यायला आलो आहे. तर मी विचार केला की चला या गोष्टीबरोबर मी तुम्हाला या शॉपचा व्हिडिओ पण दा देईल आणि तुम्हाला अगर तू इथे कोणतीही गोष्ट घ्यायची असेल कधी पण तर तुम्ही इथे जरूर जाऊ शकता. आणि इथला ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करेल. आणि अशाच प्रकारे कोणते कोणत्या गोष्टी शॉपिंग करणार आहे, काय काय लागणार आहे लग्नासाठी, कसं काय करणार आहे ते सगळं मी तुम्हाला लॉगमध्ये दाखवणार आहे. तर हे सारं आजपासून सुरुवात होत आहे. लग्नाचा फर्स्ट सीझन चालू झालेला आहे आणि हा फर्स्ट शॉपिंग व्हिडिओ चालू झालेला आहे. तर आजपासून सुरुवात करते मी. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट मार्केटमध्ये. अजून काय काय आम्ही घेतलं आहे, काय खरेदी केलं आहे ते तुम्हाला सगळं काय मी दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला एंड करते. Bye bye, take care. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा. तर बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.